नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपण मेथीचे वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या करतो, पराठे करतो. तर आता हिवाळा चालू झाला आहे. हिवाळ्यात भरपूर प्रमाणात मेथीची भाजी मिळते. मेथीची भाजी ही अतिशय पौष्टिक आहे. तर आज आपण मेथीची भाजी आपण कुठल्याही पद्धतीने केली तरी ती खमंग आणि चविष्ट होते. तर आज आपण मेथीची पातळ मिश्र डाळी वापरून मेथीची पातळ भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. मेथी ही आपल्या आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक आहे. तसेच मेथीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. तर ही मेथीची पौष्टिक भाजी कसे तयार करतात ते आज आपण पाहणार आहोत. पातळ भाजी बनवण्यासाठी मी एक जुडी मेथी स्वच्छ निवडून मिठाच्या पाण्याने 2 वेळा मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये घालण्यासाठी एक टोमॅटो घेतलेला आहे. मेथी स्वच्छ निवडून बारीक चिरून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी मिश्र डाळी वापरणार आहोत. पाव वाटी मसूर डाळ, पाव वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. हे डाळी पण स्वच्छ धुवून घेते. डाळीला आपण डाळीमध्ये आळ्या वगैरे होऊ नयेत म्हणून आपण बोरिक पावडर लावून घेतलेला असतो, त्यामुळे डाळी पण 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि वाटणासाठी मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. लाल मिरच्या, लसूण, आता ह्यामध्येच एक चमचा जिरे घालून हे सर्व वाटून घेते. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2 वेळा. त्यामध्ये टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. आता मेथीची भाजी यामध्ये घालते आणि कुकरमध्ये घालून 2 कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेते. बारीक चिरलेली मेथी घालते. बारीक चिरलेली मेथी आणि एक वाटी पाणी घालून हे डबा कुकरमध्ये ठेवून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेते. मेथीची पातळ भाजी करण्यासाठी मेथी स्वच्छ निवडून मिठाच्या पाण्याने 2 वेळा धुवून मेथी बारीक चिरून घेतली होती. मेथी, मसूर डाळ, मूग डाळ आणि तुरीची डाळ, टोमॅटो सर्व आपण कुकरच्या डब्यात घालून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. आता आपण ह्या भाजीला फोडणी करून घेऊयात. ची पातळ भाजी करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. आपण मिरची, लसूण वाटण केलं होतं त्यामध्ये पण आपण जिरे घातलेले आहेत थोडेसे, त्यामुळे आता थोडेसे कमी घातलेले आहेत. आता हे वाटण आपण करून घेतलेलं आहे, हे घालते यामध्ये. त्यानंतर अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग. त्यानंतर ही मेथीची भाजी आपण कुकरमध्ये शिजवून घेतली होती ते घालते. घालून सर्व मिक्स करून घेते हे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा धने पावडर घालते. आता हे सर्व एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून एक 5 मिनटं शिजवून घेते. मेथीची पातळ भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. एक 5 मिनटं आपण शिजवून घेतलेलं आहे. आता मी मध्ये काढून घेते. मेथीची भाजी मी एका पातळ भाजी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.